आपण निर्भीड दिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ दिंदास न्यूज लासूरगाव येथे देवी दक्षिणी यांच्या चरणाला स्पर्श करून शो संवाद यात्रे निमित्त आज पहिल्या संवाद यात्रे निमित्त पहिली बैठक आज लासूर इथे आयोजित करण्यात आलेली आहे या बैठकीला उपस्थित असलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अखिल सेठ अविनाश पाटील गलांडे अंकुश भाऊसुम आमचे शिवसेना तालुका प्रमुख सचिनजी वानी मनाजी मिसाळ आमचे सुभाष पाटील का, कानडे दादा भाऊ जगताप आमचे रवी भाऊ पोळ भाऊसाहेब गलांडे याला उपस्थित मनोज गायके <laughs> बी आर पाटील आमचे जुने मित्र लोक दुसरं बी आर पाटील नेमाने या कार्यक्रमाला गावातून उपस्थित असलेले आमचे पवन नाना चंद्रे, रणजित हो देशमुख आपल्या ह्या गावातले किशोर भाऊ बहभूमे प्रवीण सोलोने आमचे विठ्ठल डाय सर्वच नंदू भाऊ पुनम भाऊ सारंगर पाटील सकाळपासून आज मेहनत घेऊ लागले कार्यक्रमाचे सगळं उपस्थित माझे आदरणीय व्यासपीठ व आदरणीय बंधूं खरंच मी मला पासून सगळ्यांचा सा आभार मानतो का दोन दिवसापूर्वीच कार्यक्रम ठरला व आपण सगळे लासूर गावातले व पंचकृषीतले सगळे इथे उपस्थित झाले आज पहिली सगळ्यांच्या सगळ्यांचे पाठीमागे गडबड असली तरी आज आले त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचे आभार मानतो आताच माझा प्रवेश कसा झाला काय काय अडचण आली काय काय झालं हे सगळ्यांनी वर केला मी जास्त वेळ घेणार नाही दोन चार गोष्टींचा मला खुलासा इथे करायचं आहे तसं बघितलं तर आरेबानी साहेबांचा मी पहिल्यापासून म्हणजे शिष्यच आहे राजकारणात जेव्हा मी पहिल्यांदा पंच्याण्णवला निवडून आलो आम्ही भाजपमधून निवडून आलो होतो साहेबांची त्यावेळेस एक आघाडी केली होती फुल वाहणारी बाई निशाणी होती वैदापूर विकास आघाडी केली होती फुल वाहणारी बाई एक निशाणी भेटली होती त्यावेळेस आता जुन्या लोकांना माहिती आहे आम्ही दोन लोक होते दहा लोक होते अठराची बॉडी होती तेव्हापासून वाणी साहेबांनी मला जनतेच सेवा करण्याचं एक हे दिलं त्यांनी पाच वर्ष मला सतत उपनगराध्यक्ष ठेवलं हो अखिल भाई पण होते आमच्या बरोबर त्यावेळेस म्हणजे म्हणजे पाच वर्ष त्यांनी उपाध्यक्ष केलं दोन हजार एक ला परत जनरल मधून नगर अध्यक्ष निघाले पण ते आली अडचणीमुळे त्यांना मला तिकीट देता आलं नाही तर त्या त्यानिमित्तानं मला काँग्रेस पक्षात जावं लागलं खरं बघितलं तर दोन हजार एकोणीस ला आता व्यासपीठावर बसलेले रविभाऊ सगळी म्हणजे सचिन बाबतीत आदर प्रेम होत नेहमी काही पण आधी अडचणी आम्हाला मार्गदर्शन करायचे दिशा दाखवायचे त्यांनी कधी राजकारण केलं हे जुन्या लोकांनी बाबा असू द्या वाणी साहेब असू द्या त्यांनी एक राजकारण मोठ्या मनाने राजकारण केलं कधी पण जे नवीन पिढी आहे त्यांना दिशा बांधलेले लोक आहे आता एक गट तयार झाला त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात तिथे तिथे त्यांचे आमदार आहे फक्त आमदार आहे तिथे एक दरपशाही चालू करून दिलेली पैशाच्या जोरा जोरावर ह्याच्या जोरावर पण लोकांना ही आता लोकसभेत दाखवूनच दिलं त्यांनी ही दरपशाही हे जास्त दिवस महाराष्ट्र एक पुरोगामी राज्य आहे दरपशाही हे काही जास्त दिवस चालणार नाहीये म्हणून तुम्ही निश्चित राहा या बाबतीत या तालुक्याचं राजकारण आहे हे सर्वसामान्य जनतेचं राजकारण आहे एका गावात दोन चार लोक मोठे करायचे व राजकारण करायचे हे दिवस आता राहिलेले नाहीये आज काय परिस्थिती आहे तालुक्याची आज तुम्ही पंचायत समितीचा शेतताळ झाला का भाव ठरले भाव ठरलेले रेट काय मध्ये साधे एकशे पंचावन्नच्या कारवाई दोन चार ते लोक असतील झाले का कधी काय तहसीलची परिस्थिती आहे सरकारी दवाखाना असू दे आपलं काय परिस्थितीला धाकच जायला पाच वर्षात जेव्हा वाणी साहेब होतं असं होतं विहिरीमध्ये आमदार असं काय संबंध आहे ग्रामपंचायत योजना म्हणजे सगळे पण आपल्या तालुक्यात एक नवीन उद्योग सुरू झाला काही पण झालं पंधरा काय आमदाराचा संबंध आहे आता तुमच्या गावात उद्घाटनाला आले तर मोठी यादी होती सात कोटी आठ कोटी त्याच्यात अर्धे काम मग एक्सेस राहतात विहिरीचे पैसे रस्त्याचे याचे पैशाचं काय संबंध आहे आमदारांचा पण आता आपल्या तालुक्यात असं झालं काही पण झालं जास्त बोलणार नाही तर आम्हीच केलं आता इथे पालघेटची म्हणण्याची आहे बल्लाई सागरची पण लोक आलेले रामकृष्ण उपसाच्या बाबतीत बोलायचं खरं प्रयत्न आम्ही केलेला आहे रामकृष्ण उपसाचा आणि शासनाने तर पासष्ट कोटीच केले आम्ही एकशे बावन कोटी रुपये माफ केले जिल्हा बँकेने म्हणजे आमच्या अधिकाराच्या आम बाहेर जाऊन शासनाचे जर आले नाही पैसे आम्ही तर माफ करून ठराव पाठवून दिलेला आहे का नाही येत हे ये पण माहित नाही आले का पैसे जर खरंच द्यायचे असते तर दोन महिने झाले ना हार सत्कार स्वतःहून लोकांना बोलवायचं हार सत्कार करून घ्यायचं <laughs> हे करायचं किती लोक गेले आता तळेगावचे कोण आहे मल्लाई काही आलेले किती फोन गेला गाडी पाठवायची गाडी भरून द्यायची लोक यायचं यांनी कार्य सम्राट होत नाही मला काही कार्य सम्राट व्हायचं हो नाही मला तुमचा सेवक व्हायचा आहे मला काही मोठी पदवी पाहिजे नाही मी तुमचा भाऊ हे हो भाऊच नाही मला कुठला सम्राट व्हायचं नाही काही व्हायचं नाही लोकांच्या मनावरचा भाऊ व्हायचा आहे मला लोकांचा सेवक व्हायचं आहे मला काही खूप मोठं व्हायची अपेक्षा नाहीये मला काही सत्ता नवीन नाहीये गेल्या पंचवीस वर्ष मी नगरपालिका माझ्या थांब्यात आहे पण सत्ता माझ्या अंगात घुसली नाही माझा भाऊ काही कॉन्ट्रॅक्टर नाहीये माझा साला इथे येत नाही माझे मुलं काही त्याच्यात नाहीये माझी बायको काही काम करत नाही कॉन्ट्रॅक्टरशिप बाकी काम करते सगळं मी पंचवीस वर्षात एक वीट माझ्या घरच्यांना मी कोणी लावलेले नगरपालिकेत पंचवीस वर्ष झाले सत्ता नवीन नाही माझे सत्तेतच राहिलेलोय मी पंधरा वर्ष काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस पंच्याण्णव ते दोन हजार बीजेपीची सत्ता होती त्यावेळेस पण सत्तात होतो आता पण चार पाच वर्ष सत्तेतच होतो गेले दोन तीन वर्ष नाणं सोडले तर सत्तेच पदाधिकारी तालुक्याचं पदाधिकारी मोठा पदाधिकारी राहिलेलोय पण सत्ता कधी घुसली नाही मला काही बेनिधी भेटला असेल मी कार्यकर्त्यांना लोकांना दिलेलं आहे मला सर्वसामान्यांचं सा नेता सर्वसामान्यांचं सा आमदार व्हायचंय दोन चार दात एक सरपंच बघायचं त्याचे दोन प्यादे पकडायचं गडपशाहीचं राजकारण करायचं हे मला तालुक्यात करायचं नाही तालुक्यात जे प्रशासन मध्ये एकदम ढिसाळपणा आलेला आहे गेल्या पाच वर्षात सर्वसामान्य जनता एवढी त्रस्त झालेली आहे कुठल्या पण गोष्टीत आज तुम्ही मध्ये जा पंचायत समितीचा पोलीस स्टेशन सगळीकडे काय परिस्थिती झालेली आहे तालुक्यात दुसऱ्या बाहेरच्या तालुक्यात जाऊन बघा काय परिस्थिती आहे म्हणजे एवढं साध ते आपले ह्याचे किट वाटायचे लेबरचे तरी आमदाराचं पत्र म्हणजे दरपशाही कुठली चालू ते सामान्य लोकांची ऑनलाईन करायचं यायचं ते करा आमदाराचं पत्र आता संजय गांधीचे ते आमच्या प्रवीण सोनोने इथे त्यांनी तीनशे बायली केले सगळे स्वतः पैसे गोळ्या करून प्रवीण भाऊजी हे लासूरचीच आहे पत्र कोणाचा आमदार असा बाबा तुझा काही संबंध नाहीये शासनाची होत नाही दो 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 ते पैशाचं काय म्हणजे अशी तालुक्याची पूर्ण परिस्थिती आहे बाकी त्या बाबतीत सगळ्यांनी ओप केलेला आहे मला वाटतं ते लोकांना माहिती आहे मला सांगायची गरज नाही प्रत्येक गावात काय झालेलं आहे मला सांगायची गरज नाही मला तुम्ही संधी दिली ते चांगलं प्रशासन चांगलं सगळ्याच लोकांना घेऊन जाणार माझ्याकडे समजा आदमी मी लासूरचं किशोर भाऊ उमे घेऊन आला तरच काम होईल अशी गरज नाही माझ्याकडे सर्वसामान्य सर्वसामान्य माणसाचं कामच काय असतं एखाद्याचं कोणाचं पंचायत समिती पोलीस स्टेशन त्याच्याकरता पण अहो दवाखान्याचं पत्र लागलं कोणाला ला, सीएम निधी करता याच्याकरता तरी कार्यकर्त्याला आणणार आणि तो गरीब माणूस आहे त्याला पत्र द्यायला काय हरकत आहे पैसे आपण खिशातून देऊ लागलो ना आपलेच पैसे आपल्याला द्यायचे शासनाचे पैसे म्हणजे कोणाचे पैसे असतात आपलेच पैसे असते त्याच्याकरता पण ते कार्यकर्त्यांना आणलं मग तो नंतर वोटिंग करेल का अग तुम्ही दवाखान्याकरता पैसे दिले त्याचे पण फोटो एक लाख मंजूर म्हणजे तुम्ही काही लोकांवर उपकार करता का अशी परिस्थिती आहे दवाखान्याचे काम तरी त्याची गरिबी दाखवू नका लोकांना सगळ्यांना आडी अडचण येते आज मी ते बोलू लागलो उद्या माझी पण परिस्थिती खराब होईल सगळ्यांची होईल इथे बसलेले असू द्या तुम्ही असू द्या अशी परिस्थिती त्याच कमीपणा म्हणजे एखाद्याची फाईल केली दवाखान्याची सीएम मुख्यमंत्री सहाय्यता मधून पीएम साहेब त्याचे पण फोटो टाकायचे म्हणजे असं तालुक्याचं राजकारण चालू आहे आता आपल्या ज्येष्ठ म्हणजे सगळे इथे आहे तुम्ही वाली साहेबांचं बघितलं बाबाचं बघितलं सामान्य बघितलं गावगावात किती राजकारण आता आमचे विरोधच्या पाठीमागे लागले ते कुठे विरोधी आठ <laughs> दिवसापासून लगेच कमिटी बसो हे बसो ते बसो म्हणजे गाव पातळीवर एवढा घानेड राजकारण आपल्या तालुक्यात कधी नव्हतं अरे लोकांनी निवडून दिलेलं आहे बाबा बहुमतात निवडून दिलेलं आहे त्याचा तर आदर करा तुम्ही आदर केला नाही मतदान ना असं तुम्हाला लोकांनी एक एक मतदान दिलं आमचं मतदान हे बसलेले सगळ्यांनी मदत केलेली अखिल भाई मदत नाही घे कधी विचारलं आपल्याला <laughs> आम्ही जर एवढी मदत केली म्हणजे अपक्ष उभं राहणार होत पण वाडी साहेब रामकृष्ण बाबा यांनी सांगितलं की ह्या वेळेस एक आपला तालुका खूप पाठीमागे आपल्याला चांगला द्यायचं तालुक्याचा विकास होईल म्हणून आम्ही मागच्या वेळेस विड्रॉल केले फॉर्म तालुक्याच्या विकासाकरता केले आमदार किती होतं पण तालुक्याचा विकास होत पण काय केलं तालुक्याचा किती विकास झालेला आहे काय सिंचनाचे प्रश्न आहे काय केलं तुमचं रस्त्याची काय क्वालिटी लोकांनी केलेले आता हे मधून आम्ही रस्ते केलेले कॉक्रेट वगैरे उद्घाटन कोणी गेलं हे साऱ्या गावाला माहित आहे म्हणजे जे काही रस्ते झाले आता हा उदयवाडी पासून नाफर केला तो रस्त है। ना रस्ता आहे आम्ही आणलेले डॉक्टर त्यावेळेस उद्घाटन कोणी गेले म्हणजे अशी परिस्थिती या तालुक्याची आहे म्हणून जास्त वेळ घेणार नाही परत निवडणुकीला यायचंच आहे आपल्याला माझी एवढीच विनंती राहील सर्व कार्यकर्त्यांना मी जे मला संधी भेटली तर मी गावात कधी राजकारण करणार नाही सर्व गट हे आज आए, आज आहे लासूर लासूरमध्ये पण सगळे गट त्यात एकत्र आले ते गावातलं राजकारण मी आत्ताची जी परिस्थिती तसं कधी करणार नाही सर्वांना घेऊन विकास करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल या तालुक्यात खूप अनुशेष अजून बाकी चांगल्या प्रकारचं करेल म्हणजे आलेले पैसे आता एक झालं रस्त्याचं काय झालं असं विकास नाही शासनाची म्हणजे आपल्या पैशाची लूट झालेली आहे आपल्या पूर्ण विधानसभा मतदारसंघात म्हणजे पूर्ण लूट झालेली आहे असं विकास मी करणार नाही एक चांगल्या प्रतीचं ह्याच्यात डबल काम कसं होईल असं मी प्रयत्न करेल एक चांगलं दे प्रशासन देण्याचा प्रयत्न करेल एवढंच हे आपल्या बोलतो व आपण सगळे आले का परत एकदा आभार मानतो असंच प्रेम पुढे पण राहू दे आता निवडणुकीच्या वेळेस आपल्याकडे यायचंच आहे सारखं सारखं पण असंच प्रेम राहू द्या आपल्याला खूप वेळ थांबावं लागला लाग कारण कार्यक्रम का उशीर झाला पहिला दिवस होता या शिवसंवाद दौऱ्यानिमित्त आपण सगळे उपस्थित राहिले तर त्याबद्दल परत एकदा आभार मानतो माझे दोन शब्द संपवतात